दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. फुरसुंगी परिसरातील पॉवर हाऊस हरपळे वस्ती या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरमध्ये महिलेचा मृतदेह सापडल्याची खळबळजनक घटना घडली असून माहिती मिळताच पोलीस प्रशासनानं टँकरमधील पाणी खाली करून तो मृतदेह बाहेर काढलाय. टँकरमध्ये सापडलेला मृतदेह महिलेचा असून हा मृतदेह कोणाचा आणि त्याची ओळख काय, त्याचा पुढील तपास पोलीस करतायत. कौशल्या मुकेश चव्हाण असं या महिलेचं नाव आहे. कोंढवा पोलीस ठाण्यात ही महिला बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. हडपसर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुरुषोत्तम ससाने यांचा पाण्याचा टँकरचा व्यवसाय. बुधवारी दिवसभर पुणे शहरातील विविध भागात पाणी पुरवठा केल्यानंतर रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास टँकर घराजवळ उभा केला. त्यानंतर ते घरी निघून गेले. गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे टँकर घेऊन रामटेकडी येथे पाणी भरण्यासाठी गेले. टँकरमध्ये पाणी भरून ते फुरसुंगी येथील पॉवर हाऊस जवळ असलेल्या एका घरी पाणी पोहोचवण्यासाठी गेले. पाणी सोडत असताना पाणी बाहेर येत नसताना त्यांनी सुरुवातीला वॉल्व तपासला, तरी देखील पाणी येत नसल्यानं त्यांनी पाईप काढून पाहिला असता त्यातून आतून साडी आल्याचं दिसलं. त्यांनी टँकरवर चढून झाकण उघडून पाहिलं असता आतमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आला. त्यांनी याबाबत हडपसर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह ससून हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवलाय. ही महिला नेमकी कोणत्या कारणामुळे घरातून बेपत्ता झाली होती याचा तपास पोलीस करतायत. तसेच हा खून आहे की आत्महत्या याबाबत अद्याप समजू शकला नाही. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचं कारण समजू शकेल असं पोलिसांनी सांगितलंय. पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.